हाय गाईज, गुड मॉर्निंग सर्वांना. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सर्व चांगला असाल आणि मी सुद्धा छान आहे. तर चला तर sonalivlogमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आता झाले आहे सगळ्यांचा चहा नाश्ता झालाय का सगळ्यांचा? तर झालाच असेल. आता वाजले 10. म्हटलं चला आज तुमच्यासोबत काही थोड्याशा गप्पा मारावा. तर चला आजही माझे सर्व कामं झाले आहेत, नाश्ता पण झाला आहे आणि बाकीचे कामं पण झाले आहे, मुलंही गेले आहे. म्हटलं चला आज काय करावं, तर थोड्याशा गप्पा मारावं म्हटलं. तर मी आज जाणार होते वरती, म्हणजे वरती म्हणजे तुम्हाला माहीतच आहे, मागच्या व्हिडिओत मी तुम्हाला सांगितलं होतं की माझ्या घराचं काम चालू आहे. चला म्हटलं आज आपण वरती जाऊ आणि एक चक्कर मारू, प्लास्टर वगैरे सर्वच झालं आहे. तर चला तर मग मी जाणार आहे, तर मी तुम्हाला पण दाखवणार आहे प्लास्टर कशाचं केलंय आणि किती झालंय. तर मी आता जाणार आहे फर्स्ट फ्लोअरवर. चला तर मग आता आपण जाऊया. आता मी जाणार आहे वरती. मी आता एक मिनिट चप्पल घालते एकदा. तर हे बघा गाईज, मी आता चालले आहे वरती. तर हे बघा आता मी जाते वरती. फक्त प्लास्टरच झालं आहे, बाकीचे सर्वच कामं आता बाकी आहेत. आता इथे आले आहे मी वरती. हे बघा, हे फर्स्ट फ्लोअरवर आले मी. इथून हे सुरू होतो हॉल. इथे आम्ही सध्याची टाकी फिट केली आहे. आता वरती करणारच आहे, पण मग आता सध्याचं अजून ज्यावेळेस प्लंबिंगवाले येतील त्यावेळेस ही जी टाकी आहे ही वरती करणार आहे फिट आम्ही. तुम्हाला मी दाखवते इथे फिरून हॉल. हे बघा, तुम्ही इथे बघू शकता खूपच मोठा हॉल आहे. जवळपास हे 250 ते 300 स्क्वेअर फूटमध्ये हा हॉल आहे. हे जे आहे हे फ्रेंच डोअर आहे. त्याचनंतर इथे जे आहे ती मोठी विंडो दिली आहे. हे बघा, ते झाडं पण मी तुम्हाला दाखवणार आहे नंतर. हे बघा, इकडे पण खूप पसारा पडलेला आहे. नेमकंच आता प्लास्टर झालं आहे, म्हटलं चला तुमच्याशी शेअर करावं. हे आहे हॉल. तर इथपर्यंत आहे तो हॉल. हे बघा, त्याचनंतर इथे जे आहे हे आहे अटॅच बाथरूम. हे बघा, याचं प्लास्टर केलं आहे, 2-3 दिवस झाले. हे जे आहे बाथरूमवर पण स्लॅब टाकलेला आहे, तिथं काही तुम्ही सामान ठेवू शकता. त्याचनंतर हे जे आहे हे हॉलसाठी अटॅच बाथरूम आहे, याचं प्लास्टर झालं आहे, तुम्हाला दाखवते मी. ही इथं एक विंडो ठेवली आहे बाथरूमला व्हेंटिलेशनसाठी. आणि हे आहे बाथरूम, हे अटॅच बाथरूम आहे. त्याचनंतर इकडे जो रस्ता जातो तो आहे आता इकडे किचन.
तर हे बघा, आता हे किचन आहे. सर्वात प्रथम हे किचनचं जे आहे इथं जी आहे स्टोर रूम केलेली आहे. ह्या स्टोर रूमवर तुम्ही इथे बघू शकता, तुम्ही काही पण सामान ठेवू शकता. आणि त्याचनंतर आता कसं माझं धान्य जे आहे मी 1 क्विंटल 2 क्विंटल घेत असते, त्यामुळे मी ही स्टोर रूम केली आहे. तुम्हाला दाखवते मी, याचं पण प्लास्टर केले, आता नवीनच केले, तुम्ही इथे बघू शकता, अजून ओलंच आहे. हे बघा, ही जी रूम आहे ही स्टोर रूम आहे. ही जी आहे मी इथे धान्य ठेवण्यासाठी केलेली आहे. त्याचनंतर हे जे आहे हे किचन, इकडे एक साईडला डक सोडला आहे इथे व्हेंटिलेशनसाठी, त्यावरती पण एक छोटासा डक आहे आणि त्यानंतर खाली थोडासा मोठा आहे. तर ही जे आहे आता इथून असं किचन बनवणार आहे. त्याच बाजूला इथं एक छोटीशी विंडो घेतली आहे. हे बाजूच्यांचं घर आहे जे टाकी ठेवलेली दिसते ती. हे असं किचन आहे आणि बेडरूम जे आहे ते वरतीच केले आहे, त्याचं पण प्लास्टर झालं आहे. तर चला मी तुम्हाला आता माझी गॅलरी दाखवते. तर हे बघा गाईज, इथं ही जी आहे ह्याच्या छोटं ड्रम आहे बघा, इथे तुम्हाला दाखवते मी, इथं खूप पसारा पडलेला आहे. तर ह्या ज्या ड्रम आहे याच्यामध्ये आले आंब्याचं झाड आणि हे जे झाड आहे हे मी फक्त मागच्या वर्षी आंब्याची कोय नसती का, ती कोय लावली होती. तर हे खूप मोठं झालं होतं, पण नेमकं असं झालं काम चालू झाल्यामुळे आम्ही त्याला खाली ठेवलं होतं बाहेर गेटच्या, तर ते खाल्लं गायीने, तर ते पुन्हा आला आहे. मी तुम्हाला दाखवते जवळ घेऊन. तर हे बघा, हे ड्रम आहे, याच्यामध्ये माती टाकली मी, खूप मोठं झालं होतं हे, पण नेमकं असं झालं गायीने ते खाल्लं, त्यामुळे ते आता मी कट केलं आहे. आणि हे पुन्हा फक्त एक कोय लावली होती, त्या कोयचं एवढं मोठं झाड झालं आहे हे. आता त्याला आतापर्यंत आंबे पण आले असते, पण आता विषय असा झाला की गायीने खाल्ल्यामुळे मी त्याला कटच केलं आहे. त्यानंतर मी तुम्हाला बाकीचे पण झाडं दाखवते. हे बघा, इथे बागेची झाडं पण ठेवलेली आहेत, तुम्ही इथं बघू शकता. हे बघा, हे जे आहे हे पण आंब्याचंच झाड आहे. हे जे आहे मोठं हे पण आंब्याचंच आहे. हे पण मी याला कोय लावली होती, याला पण तर ही कोय लावली, एक वर्ष होऊन गेलं आहे याला, तर ते झाड एवढं मोठं झालं आहे. आणि हे जे ड्रमातलं आहे तुम्हाला अगोदर जे दाखवलं हे त्याच्यापेक्षा मोठं झालं होतं, पण ॲक्च्युली असं झालं की ते गायीने खाल्लं, त्यामुळे ते आता कट करून ते छोटं झालं. तसंच हे पण झाड एक वर्ष झालं आहे त्या बकेटमध्ये लावून. त्यानंतर बाकीचे झाडं तुम्हाला मी खाली असताना दाखवले होते, आता सर्व वरती आणून ठेवले आहेत, तर त्याच्यामुळे मी ते आता सर्व वर आणले. खाली बाकी म्हणजे शेजारी ताईकडे ठेवलेले होते मी, ते आणले आहेत. तर मग हे असं आंब्याचं झाड आहे. चला तर मी आता तुम्हाला वरती फिरून दाखवते पुन्हा. आता मी जाते वरती. हे गाईज, मी आता चालले आहे वरती. आता मी तुम्हाला दाखवणार आहे बेडरूम, मास्टर बेडरूम बनवले आहेत वरती, तुम्हाला दाखवते मी ते. आणि घर कसं झालंय माझं तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला, माझं वरती येणं होत नव्हतं, मी आता आले वरती. त्याचनंतर ही जी आहे हे एक बेडरूम इथून चालू झाले आहे, तर तुम्हाला मी इथं दाखवते आता.
इकडे याच्या साईडला मध्ये आल्यानंतर हे जे आहे हे बाथरूम आहे, याला पण एक विंडो सोडली आहे व्हेंटिलेशनला. एवढं मोठं बाथरूम घेतलं आहे. त्याचनंतर ही जी आहे ही बेडरूम आहे, त्याला विंडो बघा तुम्ही किती मोठी सोडली आहे मी, तुम्ही इथं बघू शकता. व्हेंटिलेशनसाठी सोडली आहे. इकडे मी गॅलरी बनवली नाही, भैया नाही बोलला त्याच्यामुळे मी गॅलरी नाही केली, डायरेक्ट विंडो टाकली मोठी. त्याचनंतर आणखी एक बेडरूम आहे इकडे, इथून दुसरी बेडरूम चालू झाली. त्याचं ही जी बेडरूम आहे त्याचं आहे हे बाथरूम. हे बघा, याचं प्लास्टर पण केलं आहे 2-3 दिवसापूर्वीच. हे जे आहे हे बाथरूम आहे आणि ही एक बेडरूम आहे. तर ही जी बेडरूम आहे हिला जे आहे याला विंडो नाही सोडली, पण याला जे आहे याला फ्रेंच डोअर सोडलेला आहे. हे बघा, इथं बघू शकता तुम्ही, इथं डोअर लावायचा आहे. म्हणजे इथं डोअर लावल्यानंतर इथं गॅलरी पण केली आहे मी, तुम्ही ते बघू शकता. इथं गॅलरी पण आहे, ती जी आहे तिला फक्त विंडो लावली, पण इथं गॅलरी पण केली इथं उभे राहण्यासाठी. हे बघा, तुम्ही इथं उभा राहू शकता, एवढी गॅलरी आहे इथे. हे बघा, तिकडे बाजूला काम चालू आहे. त्याचनंतर आणखी एक बेडरूम आहे इकडे, हिला पण एक विंडो आहे या बेडरूमला. तसं तिकडनं पण एक छोटीशी डकमध्ये ठेवलेली आहे. फ्युचरमध्ये ती जर तिकडून जर काम झालं तर मग ती बंद होणार आहे, तर मग इकडून पण ठेवली आहे. ही खूप मोठी बेडरूम आहे ही पण, हे बघा. आणि याला पण जे आहे याला पण अटॅच बाथरूम आहे. हे जे आहे वरती प्रत्येक बाथरूमवर स्लॅब टाकले गेले आहे. आणि ही जी आहे ही एक इकडे बाथरूम आहे, याचं पण प्लास्टर केलं आहे. बाकीचे प्लास्टर बराच दिवस झाले, पण हे जे बाथरूम होतं याचे राहिलेले होते, तर हे आता 2 दिवसापूर्वी सगळे बाथरूम गेले, चारही बाथरूमचे आताच झाले आहे. त्याचनंतर इकडे जे आहे ह्या रूममध्ये यायच्या अगोदर इथे एक छोटीशी रूम बनवली आहे. ही आहे वॉशिंग एरिया, एरिया नाही म्हणता ना, वॉशिंग मशीनसाठीच केलं आहे. इथं ठेवायची वॉशिंग मशीन. हे बघा, इथं वॉशिंग मशीन ठेवणार आहे. असं माझं घर तयार झालं आहे. चला मी आता तुम्हाला पुन्हा वरती आता सगळं वरती टेरेसवर जाणार आहे मी आता. हे बघा गाईज, आता मी तुम्हाला हॉल पण दाखवला आहे, किचन पण दाखवला आहे आणि आता वर्षाच्या 3 बेडरूम आहेत त्या पण दाखवल्या आहेत. आता मी चालले आहे टेरेसवर, तुम्हाला मी टेरेसवरून दाखवणार आहे फिरून. चला तर मग आता जाऊया आपण टेरेसवर. बाकी काय चालू आहे सर्वांचं? झालंय का जेवण वगैरे की नाश्तेच झाले असतील फक्त, कारण आता 11च वाजले आहेत. तर हे आले मी आता टेरेसवर. हे बघा तुम्ही ते बघू शकता.
वाव वाव, खूप सुंदर हवा आहे इथे. तुम्ही इथे बघू शकता. केसही उडायला लागले वरती आल्या आल्या आणि ऊनही खूप छान आहे. हे आहे माझं टेरेस, तुम्हाला दाखवते मी फिरून. मी आले आले आता फोर्थ. तुम्ही हे बघू शकता. जर तुम्ही वरती आले तर तुम्हाला पूर्ण नजारा दिसतो हा डोंगराळ भाग. हे बघा, तुम्हाला दाखवते मी तर झूम करून. हे बघा, सगळ्यांची घरं वगैरे सर्व सर्व दिसते, बघू शकता तुम्ही. ही जी आहे आमच्याकडे ती एक सोसायटी आहे. त्याचनंतर तुम्ही इकडे पण बघा, खूप दूर दूरचं दिसत आहे मला इथे. हे बघा सगळ्यांची घरं वगैरे. हे आहे संभाजीनगर असं आहे. इकडे पण कामं चालू आहेत. हे बघा, बरंच कामं चालू आहे आणि जे माझ्या बाजूला आहे ते पण चालू आहे. तुम्हाला दाखवते मी ते. हे बघा, माझा फोन जाईल पडून. तर हे गाईज, मी आज आले वरती. म्हटलं चला तुम्हाला आज प्लास्टर वगैरे केले तर घरही दाखवा आणि बघणं पण होईल कसं झालंय काय झालंय. तर तुम्ही मला कमेंट नक्की करून सांगा माझं घर कसं झालं आहे. तर खूप मेहनतीने बांधलं आहे हे घर, हे तुम्हाला मी सांगू इच्छिते. आणि तुम्हाला तर माहितीच आहे माझं चॅनलही मोनोटाईज झालं आहे. आता मी रील्स वगैरे पण टाकतच आहे आणि लॉंग व्हिडिओ पण टाकत आहे. प्लीज ज्यांनी सबस्क्रायबर केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या सोनाली ब्लॉग चॅनलला पुन्हा सबस्क्राईब करा. तुम्ही तर माझे सगळे व्हिडिओ बघतातच, जे बघत नाही त्यांनी पण बघा आणि सबस्क्राईब करा. कसे वाटले तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला कोणत्या गाण्या वगैरे रील्स वगैरे करा असं वाटत असेल मी तर तुम्ही मला कमेंटमध्ये ते पण सांगा. मी प्रयत्न करेल, नक्की बनवणार. बाकी मग अजून काय.